जीवन उपयोगी सुविचारांची मालिका म्हणजेच विचार पुष्प. विचारपुष्पच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये Guruji Educational या शैक्षणिक यूट्यूब मराठी चॅनलतर्फे आपले खूप खूप स्वागत. जीवनाला बुद्धीप्रमाणे भावनेचीही जोड असावी. वि स खांडेकर. देव माणसात शोधावा, दगडात नाही. गाडगे महाराज. गुरुपेक्षा शिष्याने अधिक काहीतरी चांगले केले पाहिजे. कर्मवीर भाऊराव पाटील. घर म्हणजे एकमेकांना माणसाळवण्याची शाळा आहे. साने गुरुजी. जीवनात प्रत्येक गोष्टीच्या आपापल्या वेळा ठरलेल्या असतात. पंडित जवाहरलाल नेहरू. शील आणि ज्ञान या दोघांच्या समन्वयानेच जीवनात संपूर्ण श्रेष्ठता प्राप्त होते. महावीर. सर्व समस्यांचे कारण अविद्या आहे. महात्मा ज्योतिबा फुले. कोणताही सद्विचार किंवा कल्पना तुमच्या मनात उगम पावली तर तिचा पाठपुरावा केल्याशिवाय राहू नका. स्वामी विवेकानंद. ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. संत तुकाराम. कधी कधी प्रवाहाविरुद्ध पोहण्याचे धैर्यसुद्धा दाखवले पाहिजे. रवींद्रनाथ टागोर. व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. चॅनलवर नवीन असल्यास लगेच चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.